नमस्कार, आपण आज निरवांगी गावात आलेलो आहे पोळ यांचे गोठ्यावर. तर यांच्याकडे म्हैसूर खिल्लार पाहू शकता, एक इंजेक्शनापासून केलेले आणि रचना खिल्लार फार्म पळ लोणी देवकर इंदापूर यांच्या कपिला खिल्लार पाखऱ्या वळूची इन्शिमेशन भरून यांनी हा रेसचा खोंड तयार केलेला आहे आता. तर ते स्वतः डॉक्टर आहेत, तर त्यांच्या तोंडून ऐका ते काय सांगतात. नाव सांगा आपलं.
राजेंद्र पोळ, निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
नमस्कार डॉक्टर साहेब, आपण स्वतः डॉक्टर आहेत जनावरांचे?
हां, हो.
किती वर्षापासून?
मी एक 6 वर्ष झाली प्रॅक्टिस करतोय.
6 वर्ष झाले. इथं आपल्या भागात इन्शिमेशन कुठले कुठले भेटतात?
आपल्या इकडं रचना जे फार्म आहे लोणी देवकरचा, तिथं त्यांच्याकडे कपिलाचा पाखरे आहे.
लोणी देवकरचं. हां. हां.
परत म्हैसूर म्हणजे धनगरी खिल्लार, हां, मग फुल्या म्हणून एक बैल आहे,
धनगरी कोसा खिल्लार एक आहे, फुल्या म्हणून काजळी खिल्लार एक आहे.
काजळी खिल्लार. आणि अजून एक काजळी खिल्लारचा आहे वळू, त्याचं नाव माहिती नाही, पण त्यांच्याकडे सगळ्या वळूंची इन्सिमिशन अवेलेबल
हां, म्हणजे त्या सगळ्या वळूंचे इन्शिमेशन भेटतात. म्हणजे धनगरी कोसा खिल्लार, कपिला खिल्लार, काजळी खिल्लार त्यांच्याकडे इन्शिमेशन भेटतात.
भेटतात भेटतात. हां, इन्सिमिशन भेटतात.
कशा रेटमध्ये भेटतात सर्वसाधारण? एका इंजेक्शनाची किंमत काय?
1,500पर्यंत जाते.
म्हणजे प्रत्यक्ष जाऊन आणावं लागतं का मागवल्यानंतर पण पोहोचवतं?
हा, नाही नाही, त्यांचं इंदापूरला त्यांचं जे घर आहे तिथे अवेलेबल असतं ते इंजेक्शन.
इंदापूरला कुठं शिक?
ह्या कालठण रोडला सरकारी दवाखान्याच्या पुढच्या साईडला तिथं त्यांचं घर आहे.
हां हां
तिथं जाऊन ते अवेलेबल असतात. घरी जाऊन इन्सिमिशन मागितलं, आपला कंटेनर घेऊन गेले की मग ते इन्सिमिशन देतात.
हां. आपलं बर्फाचा कंटेनर घेऊन घ्यायचा किंवा एक वॉटर बॅग, बर्फ वॉटर बॅगमध्ये बर्फ घेऊन गेलं तरी त्यात इन्शिमेशन टाकून आणू शकता तुम्ही.
हम्म, टाकून आणू शकतो.
त्यांचा काय फोन नंबर वगैरे अवेलेबल आहे?
नंबर नाही आहे, कारण डायरेक्ट घरी गेले की कधी पण अवेलेबल असतं.
असं आहे का?
हां,
आपला मोबाईल नंबर सांगा.
9767 02 3439.
9767 02 3439.
हां.
आपण आता ह्या गायला कुठलं इन्शिमेशन भरलं?
कर्नाटकी म्हैसूर भरलं आहे आता.
कर्नाटक म्हैसूर. ते कुठून उपलब्ध झालं?
आमच्याकडे गाडी येते फलटणची इन्शिमिशनची.
हां हां
त्यांना सांगितलं की ते अवेलेबल करतात. नाहीतर इंदापूरला वतन मेडिकल आहे, तिथं पण गाडी येते, मग त्यांना सांगितलं तर ती पण अवेलेबल करतात.
हां. इंदापूरला वतन मेडिकल.
हां,
कुठं शिकायला वतन मेडिकल?
टेंभुर्णी नाक्याला.
टेंभुर्णी नाक्याला वतन मेडिकल आहे, तिथे म्हैसूर खिल्लार प्युअर इन्शिमेशनची गाडी येते.
हां हां हां,
त्यांना सांगितलं तरी ते ठेवतात, अवेलेबल करून देतात.
अवेलेबल करतात. हां आपली
आपल्या भागात खोंड उपलब्ध नाहीत का? म्हैसूर खिल्लार किंवा काजळी खिल्लार वळू का भरत नाहीत?
आपल्याकडं काय राहतं आपल्या भागात का, हा काजळी खिल्लार वळू आहेत बऱ्यापैकी, पण असं म्हैसूरमध्ये प्युअर म्हैसूरमध्ये नाहीत.
हां
आपल्यामध्ये कसं ज्या त्या भागानुसार आवडीनुसार राहते.
हां. पण आपल्या भागात जास्त कल लोकांचा कशा राहतोय?
आपल्या काजळी खिल्लार.
काजळी खिल्लार पण इन्शिमेशन भरण्यामध्ये जास्त जास्त वळू भरत नाहीत.
हा 80 काय होतंय, गायींना ट्रॅव्हलिंगची सवय नसते, मग तिथं नेऊन पण काय पडणे लागणे, गाय आदू होतात ना, मग त्यापेक्षा लोक आपलं इन्सिमिशन भरून घेतात.
हां. हं, हं. गाय खाली जाण्याचं प्रमाण कशामुळे, उलटण्याचं प्रमाण कशामुळे होतं?
गायींच्या आहारावर बरे डिपेंड डिपेंड राहते. आता लोक बारली
आहार म्हणजे काय खायला घातलं पाहिजे गायला भरायच्या आधी आणि भरल्यानंतर?
गाईला गिनी गवत चारलं नाही पाहिजे.
चारलं नाही पाहिजे भरायच्या आधी का भरल्यानंतर?
हां, म्हणजे प्रमाणच कमी पाहिजे, भरायच्या आधी पण नाही पाहिजे, भरले बी त्यात पाण्याचं प्रमाण जास्त असते, त्यामुळं गाय उलटायचं प्रमाण जास्त असते.
हं. हां हां. गाय गाब धरण्यासाठी काय चारलं पाहिजे आणि काय नाही चारलं पाहिजे?
गाईला आपली वाळली वैरण कडबा हा पाहिजे आहारात पाहिजे एक टाईम तरी.
हां हां हां.
बाकी तुम्ही गवत वगैरे देऊ शकता, फक्त वाड आणि गिनी गवत प्रमाण कमी पाहिजे.
हं. वाडण गिनीगोल द्यायचं नाही गाब धरण्यासाठी.
गाब धरण्यासाठी
आणि गाब राहिल्यानंतर किती महिन्यानं हे द्यायचं?
3 महिन्याच्या नंतर दिलं तर चालतं, पण कसं होतं ते जर तुम्ही वापरलं प्रमाणात तर तुमची गाय 1-2 येत झाली की मग तुम्हाला आपोआपच त्रास द्यायला सुरुवात.
हां. प्रमाण कमीच. हां. त्रास द्यायला सुरुवात होते.
जर कंटिन्यू तुमचं गिनी गवत वापरण्यात असलं तर बऱ्यापैकी त्रास होतो गाभण राहायला.
हां. गाभण राहायला त्रास देतात गाई गिनीगोल गवताने.
किंवा बारली वगैरे जे आता लोक चारतात ते पण घातकच आहे.
बारली, हां. घातकच आहे बारली चारणं.
त्याच्यामुळं पण 1-2 येतं म्हणजे तुम्ही दूध वगैरे काढू शकता, पण तिची जी वेत द्यायची जी क्षमता आहे ती आपोआप कमी होती.
हां हां.
पहिल्या गाई 15-16 वेत देत, आत्ता तो बघायलाच गावत नाहीत ते.
15-16 वेत ते.
ह्या आता आता 8 एक कमी झालं.
आत्ताच्या गायींचं म्हणजे गाब धरण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. हे प्रमाण वाढवायचं असेल तर काय केलं पाहिजे लोकांनी? काय काय खायला घातलं पाहिजे?
सकस आहार पाहिजे जनावर, आपला कडबा हा एक टाइम तरी पाहिजेच.
सकस आहार म्हणजे काय? हां. हं.
मक्का वगैरे ह्या मुरघासाचं पण प्रमाण जरा कमीच पाहिजे. मुरघासामुळे सुद्धा गाब राहायला त्रासच राहतो.
मुरघासाचं प्रमाण, मुरघासामुळे त्रास होतोय गाब धरायला.
हां,
लोकांनी शक्यतो इन्शिमेशन भरलं पाहिजे, वळू भरला पाहिजे, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, दोन्ही पण चांगलं आहे.
हं.
फक्त कसं होतं की 80 वळू भरायला समजलं की ट्रॅव्हलिंग जवळ चांगला वळून असलं लांब जायचं, गाईला सवय नसती गाडीत बसायची, मग ती गाईला त्रास होतो.
हां हां.
तिथं भरताना खोड्यात वगैरे अडकली तर गाई म्हणजे मोडायची शक्यता राहते.
हं, हं, हं.
इन्शिमिशन त्यापेक्षा आपलं सोयीस्कर राहतं.
सोयीस्कर राहतं.
हां, पण असं लोकांची समजूत आहे की बाबा इन्शिमिशनचे वळू वगैरे बैल झाले तर पळत नाहीत.
हां.
तसं काय नाही. आता आपल्याकडचा इन्शिमिशनचा बैल आहे ते आता चालवलं कोंड 11 महिन्याचा पळतोय चांगला.
पळतोय.
कसं असतं, गाई आणि वळू जे आपण इन्सेमिनेशन भरतो त्याच्या म्हणजे गाय किती करंट आहे गाईच्या अंगात किंवा किती चपळ आहे त्याच्यावर राहतं ते.
हां
काही इन्सेमिनेशन आणि वळूचा काही विषय नाही.
असं नवीन कालवडी किंवा गाई माजाव येण्यासाठी काय चारलं पाहिजे त्यांना?
आपलं मटकी, मोड आलेली मटकी वगैरे चारली, ॲग्रीमेंट चारलं पावडर, आणि खपरी पेंड जी आहे ती भाजून जरी चारली तर व्यवस्थित पिशवीची वाढ होती, माझा येते.
अग्रेमेन. हां हां असं का?
मटकी जी मोड आणून रोज संध्याकाळी भिजत घालायची, सकाळी चारली, 1-2 महिने चारले तर बऱ्यापैकी गाई कालवडीची मारायची.
हां. आपल्या खिल्लार गाई जास्तीत जास्त प्रमाणात दूध देऊ शकतात
वंशावळीवर राहते, वंशावळीवर राहते.
वंशावळीवर. त्यासाठी काय केलं पाहिजे जास्त दुधाच्या गाई खिल्लार बनवण्यासाठी?
आपण ते गाय म्हणजे कसं आहे, त्या गाईचा अभ्यास करून तिला वळू म्हणजे पैदास व्यवस्थित करून केलं तर दूध देतात गाय.
हं, हं,
फक्त ती वंशावळीवर आहे की तुम्ही देखणी आहे म्हणून ती दूध देणार नाही.
हं,
एखादी गाय दिसायला व्यवस्थित नसली पण ती जर दुधाची वंशावळ असेल तर 100% दूध देते.
हं. हां, दूध देते. पण दूध वाढवण्याचं काय आपलं असं आहाराव आहे का की बाबा असा आहार दिल्यानंतर किंवा हे पदार्थ खाय लोक म्हणतात आता जे आपलं शतावरी, सफेद मुसळी, अश्वगंधा खायला घातलं, ह्याची पावडर, तर दूध वाढेल,
नाही नाही, देश हां त्याचा फरक पडतो, पण असं एवढं नाही, देशी जनावरात एवढा फरक नाही जाणवत, नाही जाणवत.
एवढा फरक नाही. साधारणतः हायेस्ट आता आपण डॉक्टर आहेत, आपल्या बघण्यात आलं का हायेस्ट कितीपर्यंत देशी गाय दूध देऊ शकते एक वेळेच?
4 लिटरपर्यंत आहे माझ्या बघण्यात.
4 लिटर एक टाईम देशी गाय.
8 लिटर दिवसाची गाई दूध देऊ शकते, म्हणजे मी बघितलेलं आहे.
हां
मी असं मोबाईलवर वगैरे बघितलं की बाबा काही गाई दिवसाच्या 12 लिटर दूध देतात, पण आपण प्रत्यक्षात नाही बघितलं, पण 8 लिटरपर्यंत मी गाय बघितली.
हां, प्रत्यक्षात 8 लिटरपर्यंतची प्रत्यक्षात बघितले. पाहू शकता डॉक्टरांनी स्वतः सांगितलेलं आहे की जनावरांना काय चारलं पाहिजे, काय नाही चारलं पाहिजे, जनावर गाभ धरण्यासाठी काय केलं पाहिजे. जास्तीत जास्त खिल्लार गाईचं कसं आहे, जास्त म्हणजे घाबरणे, उड्या मारणे याच्यामुळे दूरच्या प्रवासामुळे गाभ धरत नाहीत. शक्यतो जे वळू घरपोच सेवा देणार असतील किंवा चांगल्या प्रतीत किंवा तुमच्यापासून जवळ असेल किंवा चांगलं वाहन असेल की जनावर शांत असेल तर चांगल्यात चांगल्या वळूपासून भरवू शकता. यांच्याकडचं सिमेंटचा वळू पाहू शकता तुम्ही. आता तो रेसला चालू आहे सध्याला. म्हणजे डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे की सिमेंटपासून पण चांगली पैदास होऊ शकते, असं काही नाही.
परंतु सिमेंटचं जनावर आणि वळूपासून जन्मलेलं जनावर ह्याच्यात जरा थोडं शरीर बांध कातणीमध्ये फरकच राहतो. जाड कातण किंवा बांधा गोलमटोल किंवा सडपातळ होणे.
आता ही गाय पण सिमेंटचीच आहे. तिथं तर म्हणजे कुठल्या वळूच आहे काय माहित नाही, रेग्युलर इन्सिमिशन होतं ते भरलेलं आहे. पण तिची आई तिच्यापेक्षा पण क्वालिटीला चांगली उतरली. आता हिला पण ह्याच्या आधी हे दोन वेळेस भरायच्या आधी आपण रेग्युलर भरत होतो, तर वासरं प्युअर गायवर वगैरे म्हैसूरमध्ये पडत होती. आता कपिला भरलं तर त्या वळूचे हे काते हिच्यापेक्षा पण तिची कातण पातळ आहे.
हां, ती पाखऱ्यावर कातण गेलेली आहे, म्हणजे त्या खोंडाची पातळ एकदम कपिला खिल्लारवर, हिची जाड कातण जरा आली, थोडी गोलमटोल. धन्यवाद डॉक्टर साहेब.